एक कविता आठवली गणपतवाणी बिडी पिताना चावयाचा नुसतीचं काडी, म्हणायचं न मनाशीच या जागेवर बांधीन मी माडी अशी परिस्थिती संजय राऊतांची झालेली आहे पंच्याहत्तरची भाषा करतायत या संजय राऊत ज्या ठिकाणी राहतात त्या भांडूप गावात आत्तापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकले नाहीत नगरसेवक सोडा शिवसेनेचा भगवा झेंडा सुद्धा त्या गावात लावला जात नाही यांची ही परिस्थिती आपल्या स्वतःच्या घरात ते शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकले नाहीत तेवढी त्यांची कुवत नाही त्यांची ताकद नाही आडातच नाही तर पोऱ्यात येणार कुठून हो ही परिस्थिती संजय राऊतांची आहे ते काय ठाण्यात पंच्याहत्तर जागा निवडून आणणार अहो परवा जो मोर्चा झाला तुम्हाला जे काही इंटरव्ह्यूज देत होते कोण कल्याणचे कोण अंबरनाथचे कोण शहापूरचे कोण पालघरचे कोण विक्रोळीचे कोण मुलुंडचे कोण भांडूपचे असे जेमतेम माणसं अख्ख्या महाराष्ट्रातनं माणसं गोळा करून पाचशे माणसं मुश्किलने जमू शकले नाही ते या ठाण्यात

बघा अविनाश जाधव आणि मनसे या युतीसंदर्भात मी या क्षणाला काही प्रतिक्रिया देणार नाही कारण त्यांचा त्यांची महानगरपालिकेत चंचू प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करतात आणि प्रयत्न करणारी माणसं मला आवडतात एखादी सीट दुसरी सीट निवडून त्यांना आणायचे याकरता ते प्रयत्न करणार आणि त्याकरता म्हणणारच ना त्या करता

मनसेने आम्हाला मदत केली होती हे सत्य आहे प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं हेही सत्य आहे आता त्यावेळी आम्ही युतीचे युतीमध्ये युती त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केला होता आता यावेळी त्यांची जर वेगळी भूमिका असेल तर शेवटी पक्षश्रेष्ठी यावर निर्णय घेतील माझ्यासारखा का कार्यकर्ता यावर नाही बोलू शकत म्हणजे तुम्ही मान्य करताय राजन विचारे संपलेले आहेत राजन विचारे संपलेले आहेत हे मान्य करताय तुम्ही राजन विचारे संपलेले आहेत त्यांना मनसेची साथ मिळाल्यानंतर त्यांच्या पंखात बळ आलं असं तुम्हीच म्हणताय याचा अर्थ राजन विचारे संपलेले आहेत युबिटी संपलेला आहे माणूस कधी संपत नाही परंतु त्यांच्या पाठीमागे काही राहिलंच नाही परवाचा मोर्चा काढा ना तुम्ही सगळ्या व्हिज्युअल्स काढा तुम्हाला कल्याणमधली लोकं बोलताना दिसत आहेत शहापूरचे लोक बोलताना दिसत आहेत मुलुंडची लोकं भांडू विक्रोळी दादर परळ अरे एक ठाण्यात मोर्चा काढण्याकरता तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातनं माणसं आणावी लागत आहेत हे दुर्दैव आहे त्यांना शिवसेना नाव घेण्याचा अधिकार नाही आहे आणि राजन विचारे म्हणजे तेच राजन विचारे आणि तुम्ही कुठले राजन विचारे म्हणताय मी जे राजन विचारे नंदलाल समितीमध्ये दिगे साहेबांनी आरोप केला आणि त्या नदाल समिती म्हणजे एक्केचाळीस टक्के भ्रष्टाचारामध्ये सोडियम वेपर या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले आहेत तसा सरकारी रिपोर्ट आहे त्या राजन संदर्भात मी बोलतोय आपण कुठला राजनविचारे संदर्भात बोलत आहे हा म्हणजे तेच ना दिगे साहेबांनी आरोप केला चौकशी लागली आणि त्याच्यात जे भ्रष्ट ठरलेले आहेत ते राजन विचारे यांच्या संदर्भात मी बोलतोय

हे थोड्या दिवसांनी बोलतील कारण त्यांना मानसिक रुग्ण आहेत ते त्यांना केवळ सत्ता गेल्यामुळे मला सत्ता मिळाली पाहिजे मिळाली पाहिजे माझी सत्ता येणार हा मानसिक त्रास त्यांना झालेला आहे आणि त्यापोटी हे अशा पद्धतीचे वक्तव्य ते त्या ठिकाणी करत आहेत सर विरोधी पक्षांनी समोर आणलेले सारे तपासण्याचे आता आदेश देण्यात आले आहेत मुख्य निवडणूक अधिकारी हे आदेश दिलेले आहेत चौकशी करून अहवाल सादर करण्यासंबंधी याचा अर्थ निवडणूक आयोग पारदर्शक आहे तुम्ही जर ते आरोप केले असतील पुरावे द्या जर चुकीचे असतील तर त्याच्यावरती कारवाई होईल कोण नाही म्हणत आहे कोण नाही म्हणतंय आणि डुप्लिकेट नावं चार चार वेळा नावं अरे बिहारमध्ये हा प्रयोग केला ना आम्ही बिहारमध्ये आपण विरोध करतोय काँग्रेस विरोध करत आहे मतदार यादीच्या पुनर् जो काही आपण करणार आहोत पुनर्तपासणी करणार आहोत त्याला बिहारमध्ये याच लोकांनी विरोध केला आहे आणि ह्या ठिकाणी दो डबल नावं चार वेळा नावं तीन वेळा नावं हा आत्ताचा प्रकार आहे का काँग्रेसचे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे पंतप्रधान होते तेव्हापासून या मतदार याद्यांचा घोळ आहे मग त्यावेळी कोणाला जबाबदार पकडायचं महाराष्ट्रामध्ये मा शरद पवारांना जबाबदार पकडायचं का माझं पाच वेळा नाव होतं वीस वर्षापूर्वी यादीमध्ये तुमच्या किती जणांची नावं असतील दोन दोन चार चार वेळा आणि त्याकरताच बिहारमध्ये निर्णय घेतला निवडणूक आयोगाने त्या निर्णयाला तुम्ही विरोध करताय बघू आता बंगालमध्ये होणार आहे त्यावेळी काय करताय तुम्ही केवळ विरोध करायचा आपल्या परिस्थितीनुसार आपल्या फायद्यानुसार आमच्यावर आरोप करायचा हा एकमेव धंदा त्यांच्याकडे राहिलेला आहे शिंदे आणि गणेश नाईक यांच्या संघर्षामध्ये गणेश नाईक विजयी होतील असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं ते हे बघा दिवाळी आहे जरा चांगलं बोला चांगली नावं घ्या काय संजय राऊत संजय राऊत ते, ते पायाखाली जे चिरडण्यासाठी जे आपण जे वापरतो नरक चतुर्थ्या दिवशी ते पायाखाली चिरडणं ते चिराट ते पायाखाली दाबायचं असतं सकाळी त्याचं नाव उद्घोष नसतो करायचा दिवाळीच्या दिवशी चांगली नावं घ्या असं तुला सापडणार नाही मी इसी तरीके बात ये कहते हैं मुझे उनको एक चैलेंज है आप रहते हैं भांडुप गांव वहां कभी शिवसेना का नगरसेवक चुन के आपने लाया क्या वहां कभी शिवसेना का झंडा फहरा सकते हैं क्या आप जहां रहते हैं वहां आपका पार्टी का नगरसेवक तक तो चुन के नहीं आया आप खाने की क्या बात कर रहे हैं पहले आप लोग रहते हैं वहां कॉर्पोरेटर अपने पार्टी का चुन के ला